Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
धुलीवंदन दिवशी देगलूर पोलिसांची मोठी कारवाई, सोळा अवैध दारू विक्रेत्यांना ताब्यात घेतले. देगलूर प्रतिनिधी. धुलीवंदन सणाच्या पार्श्वभूमीवर देगलूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारू विक्रीविरोधात मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण सोळा अवैध दारू विक्रेत्यांना कलम अडुसष्ट महाराष्ट्र पोलीस अधिनियम अंतर्गत ताब्यात घेण्यात आले आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. एक, आकाश तेजराव वाघमारे. दोन, राजू धोंडीबा वाघमारे. तीन, बालाजी मारुती घाटे. चार, रामचंद्र मनोहर दही कांबळे. पाच, शेषराव गंगाराम अंकमवार. सहा, साईनाथ भरत चिंतेवार. सात, श्रीनिवास हेमंत उपलवार. आठ, विजय नारायण भटके. नऊ, उमाकांत शेषराव घाटे. दहा, राजेश्वर शंकर बाचावर. अकरा, सायली जयराम जाधव. बारा, प्रवीण दिगंबर जाधव. तेरा, नामदेव सटवा कुमारे. चौदा, दशरथ नागोराव कुमारे. पंधरा, राम परमेश्वर भंडरवार. सोळा, प्रेमसिंग हरी जाधव. अवैध दारू विक्रीला आळा घालण्यासाठी पोलिसांची कारवाई सुरूच राहणार असल्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी यावेळी प्रस्तुत प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.